शाळेच्या दृष्टीने योग्य आहे. तेव्हा हा कार्यक्रम का ठेवला? माझ्या पत्नीच्या नावानं म्हणून नाही, तर त्या पत्नीनं संस्थेवर केलेले उपकार याची आठवण राहावी म्हणून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. ती पत्नी अवेळी वारली, डेंग्यूच्या तापाला वारली, पण तिनं उपकार जे संस्थेवर केले, दागिने देऊन आपले दागिने दिले, गहाण ठेवले, लोकांचे पगार केले, परत दागिने तिला मिळाले नाहीत. असे दोन वेळा झालं. हायस्कूलला एकदा, कॉलेजच्या प्राध्यापकाचे चार वेळाचे पगार रोखले होते, त्यांच्यासाठी सुद्धा सगळे दागिने त्या बाईला दिले. अशिक्षित बाई असताना सुद्धा केवळ आमच्या म्हणण्याबरोबर, माझ्या माझ्या म्हणण्यावर, संस्थेच्या विनंतीवरून दागिने दिले. ते दागिने तिला परत मिळाले नाहीत, फक्त मंगळसूत्र गळ्यात राहिलं. अशा अवस्थेत ती गेली आणि अवेळी गेली, अकाली गेली, डेंग्यू तापाने गेली. तिला.
प्राध्यापक वैजनाथ माणिकराव कुरुडे या कार्यक्रमाच्या संयोजन समितीचा मी अध्यक्ष या नात्यानं आपल्याला काही माहिती देऊ इच्छितो. या स्पर्धेसाठी आजच्या युगामध्ये, मोबाईल संस्कृतीच्या युगामध्ये वाचन संस्कृती, भाषण संस्कृती, लेखन संस्कृती जवळपास लोप होत चाललेली आहे. त्यामुळे मुलांना एक प्रकारची चाचन चालना मिळावी, शिक्षकांनाही त्या विषयाबद्दल ज्ञान करण्याची ताकद यावी म्हणून आम्ही हे वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. त्यामध्ये पहिला गट लहान गट पाचवी ते आठवीपर्यंत आणि नववी ते बारावीपर्यंतचा मोठा गट असे दोन गट आम्ही या ठिकाणी निवडले होते आणि त्या दोन्ही गटांना वेगवेगळे विषय देऊन जिल्ह्यामधून हे सगळे अर्ज त्यांचे मागून घेतले होते. या स्पर्धेमध्ये शंभर जवळपास लोकांनी स्पर्धकांनी भाग घेतला. मुलींची संख्या सुदैवानं सगळ्यात जास्त आम्हाला पाहायला मिळाली आणि मुलींचं भाषणही भरपूर प्रमाणात चांगल्या प्रकारे आम्हाला ऐकायला मिळाले. तुम्ही पाहतच असाल, या स्पर्धेमध्ये विजयी झालेले बहुतांश मुलीच आहेत, फक्त एकच मुलगा आहे. बाकी सगळ्या सहा पाचच्या पाच मुली या ठिकाणी स्पर्धेमध्ये यशस्वी झालेले आहेत. म्हणजे पुन्हा एकदा स्त्री शक्तीचं प्रदर्शन या ठिकाणी आम्ही करू शकलो. मातोश्री सुलोचनाताईच्या सुलोचनाताईच्या या आठवणी खातर आम्ही हे निर्माण केलं आणि याच मुलींना या ठिकाणी प्रोत्साहन मिळालं. यामध्ये आम्हाला खूप आनंद आहे. ही संयोजन समिती या सर्व स्पर्धकांचे आणि तुम्हा पत्रकारांचे मी आभार मानतो आणि अशाच प्रकारे ही प्रगतीसाठी लोकांना प्रोत्साहन मिळण्यासाठी हे कार्यक्रम घडवणं किती आवश्यक आहे हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी जाहीर करत आहे. धन्यवाद. जय क्रांती.
मी कुमारी सानिका संतोष खंडागळे, वर्ग दहावीची विद्यार्थिनी, श्री शिवाजी हायस्कूल माणिकनगर नांदेडमध्ये शिकते.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की सांगवीची गाडी पाच मिनिटामध्ये येत आहे.
तर सहा सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी श्री शिवाजी हायस्कूल माणिकनगर नांदेड नांदेडच्या शाळेने एक स्पर्धा आयोजित केली होती.
सांगवीचे विद्यार्थी इथूनच गाडीमध्ये बसून सांगवीला जातील आणि जे विद्यार्थी शाळेकडून आलेले आहेत ते सर्व विद्यार्थ्यांना आपले सर्व शिक्षक रांगेमध्ये घेऊन तिथे शाळेपाशी ग्राउंडमध्ये सोडतील.
तर त्या स्पर् तर त्या स्पर्धेमध्ये आम्ही सहभागी झालो होतो. त्या स्पर्धेमध्ये मातोश्री स्वर्गीय सुलोचनाताई कुरुडे यांनी यांच्या आठवणीबद्दल, यांनी या संस्थेला दिलेल्या योगदानाबद्दल ते अ, ती अ, स्पर्धा आयोजित केली होती.
कोणीही इकडे तिकडे जाणार नाही. जवळपासचे विद्यार्थी जातील इथून जाणारे तरोडा नाका, आपले चेतन नगर वगैरे, पण बाकीचे तिकडे जाणारे विद्यार्थी राज कॉर्नरकडे ते सर्व रांगेमध्ये सर आणि मॅडम तुम्हाला जसं आणलं होतं तसं घेऊन शाळेच्या ग्राउंडमध्ये सोडतील आणि तिथून मग तुम्ही घरी जायचंय.
तर आम्ही मातोश्री स्वर्गीय सुलोचनाताई कुरुडे यांच्या खूप खूप आभारी आहेत की त्यांच्यामुळे आम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून मिळालं आहे म्हणून म्हणून.
समजलं सर्वांना? कोणी आपलं आपलं एकटं.
नमस्कार, मी पल्लवी भास्कर उप्पलवार, श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील विद्यार्थिनी.
हॅलो.
जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा यामध्ये द्वितीय क्रमांक पटकून मी ते आज उभी आहे. अ, श्री मातोश्री सुलोचनाताई गुरुनाथ कुरुडे यांच्या स्मरणात ही अ, स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये आम्हाला कळाले की श्री सुलोचनाताई गुरुनाथ कुराडे म- मॅम ह्यांनी अ, संस्थेबद्दल काय काय केलं व कसं केलं, हे सगळी माहिती आम्हाला या बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये आज नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस कळालं आणि त्यांनी कशा प्रकारे केलं हे योगदान आम्हाला सरांनी सांगितलेत. अशा क्रमा अशा प्रकारे हे कार्यक्रम सोहळा साजरा करण्यात आला. धन्यवाद.
तुला कसं वाटतं?